पनीर बिर्याणी, चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणी तर तुम्ही नेहमीच खाता, परंतु कधी तुम्ही सोया बिर्याणी ट्राय केली आहे का? सोयाबीनपासून बनणारी ही बिर्याणी एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला ती इतकी आवडेल की त्यासमोर तुम्ही नॉनव्हेज बिर्याणीसुद्धा विसरून जाल. तर अतिशय उत्तम प्रकारची एक बिर्याणीचा प्रकार मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक किस्सा घडला. झालं असं की माझ्या मिस्टरांचा मला फोन आला की मी थोड्याच वेळामध्ये घरी येत आहे आणि मस्त अशी पनीर बिर्याणी करतो. फ्रीजमध्ये बघितलं तेव्हा पाहते तर पनीर अगदी थोडं होतं, बिर्याणी करण्यापुरतं नव्हतं. आणि नंतर बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्या घरामध्ये सोयाबीन आहे. तर विचार केला, मागे एकदाही मी सोयाबीन बिर्याणी ट्राय केली होती आणि अतिशय उत्तम झाली होती. तर म्हटलं चला, खूप दिवस झाले, आता ही आपण पुन्हा एकदा बनवूयात. तर सोयाबीन बिर्याणीसाठी सगळ्यात आधी इथे मी घेतलेलं आहे पाणी, साधारणतः 2 ते 3 कप, आणि यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून हे पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे किंवा उकळून घ्यायचं आहे. इथे मी घेत आहे 1 कप एवढे सोयाबीन आणि हे जे सोयाबीन आहेत यामध्ये आपण पाणी घालून याला 10 मिनटं रेस्टिंगला ठेवणार आहोत. मीठ इथे कंपल्सरी घाला, नाही तर सोयाबीन जे आहे ते आतून अगदीच फिकं लागतं. त्यामुळे मीठ घालून या पाण्यामध्ये आपण 10 मिनटं याला बाजूला ठेवणार आहोत. जोपर्यंत सोयाबीन भिजत आहे तोपर्यंत इथे मी पाणी घेते आणि आता मी इथे तांदूळ शिजवून घेणार आहे. जसं आपण बिर्याणीसाठी राईस बनवतो तो राईस इथे मी तयार करून घेत आहे. तर साधारणतः 1 ते 1.5 लिटर पाणी मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही खडे मसाले, त्यामध्ये तेजपान, दालचिनी, एक मोठी वेलची, त्यानंतर छोट्या हिरव्या वेलची 2, लवंगा आणि काळे मिरे यामध्ये मी गरम मसाले घालून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ आपल्याला साधारणतः 2 TSP मी यामध्ये घातलेलं आहे. आता इथे साधारणतः 2 वाट्या तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बिर्याणीचा जो राईस मिळतो तो मी इथे वापरलेला आहे आणि तो या पाण्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत साधारणतः 80% आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ शिजतो आहे तोपर्यंत आपण इथे काही भाज्या कापून घेणार आहोत. तर यामध्ये खूप साऱ्या भाज्या तुम्ही घालू शकता, ज्यामुळे हा जो पुलाव आहे तो आणखीन जास्त हेल्दी होतो आणि टेस्टीही होतो. तर इथे माझ्याकडे भाज्या आहेत काही, त्यामध्ये आहे गाजर. तर इथे मी गाजर, त्यानंतर मोठे मोठे तुकडे करून आपल्याला यामध्ये फरसबी घालायची आहे. आता इथे सगळ्या ज्या भाज्या मी घालत आहे थोडेसे मोठे तुकडे केलेले आहेत. तर आता इथे मी फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले आहेत, शिमला मिर्च आणि त्यानंतर ग्रीन पीज किंवा हिरवे वाटाणे फ्रोझन आहेत माझ्याकडे, ते मी इथे वापरते आहे. आता भाज्या कट करून होईपर्यंत इथे आपला राईस जो आहे मस्त शिजलेला आहे, साधारणतः 80% एवढा. आणि आता आपण याला पाण्यातनं काढून घेणार आहोत. जनरली बिर्याणीमध्ये आपण आधी असा राईस बनवून घेतला तर बिर्याणीचं लेअरिंग चांगल्या पद्धतीने करता येतं. तर इथे मी राईस सगळा काढून घेत आहे आणि इथे तुम्ही आता बघू शकता आपलं सोयाबीन जे आहे ते मस्त भिजलेलं आहे आणि आतपर्यंत छान त्याला चव जाते, कारण आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता 2 ते 3 पाण्याने एक आपल्याला काय करायचं आहे, सोयाबीन स्वच्छ धुवायचं आहे.
तुम्ही ऑब्झर्व केलं असेल कधी की सोयाबीनला असा थोडासा उगीर असा वास असतो, तो राहू नये म्हणून इथे 2 ते 3 पाण्यामध्ये त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण याला साईडला एका बाउलमध्ये घेणार आहोत. आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या ज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या एकत्र करणार आहोत. थोडक्यात आपण इथे मॅरिनेशन तयार करणार आहोत. तर जसं आपण नॉनव्हेज बिर्याणी करताना मॅरिनेशन करतो तसंच इथे आपण करणार आहोत आणि त्यासाठी सगळ्या भाज्या इथे मी घेतलेल्या आहेत. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आणि थोडासा मी छोटा बटाटासुद्धा घातलेला आहे, मी आधी कट करायचा विसरले. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि सोबतच पुदिना जो आहे तो सुद्धा बारीक चॉप करून घेतलेला आहे. अर्धा कप यामध्ये दही घातलेलं आहे. दही जे आपण घालतो ते फार आंबट नकोय, आंबट दह्याने टेस्ट थोडीशी बदल. आता इथे काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हळद आणि 1.5 टेबलस्पून यामध्ये बिर्याणी मसाला जो येतो नॉनव्हेज बिर्याणीचा असेल किंवा व्हेज बिर्याणीचा, तो बिर्याणी मसाला यामध्ये मी घातलेला आहे. 1 टेबलस्पून कसुरी मेथी, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला थोडक्यात याला मॅरिनेशन तयार करायचं आहे. तर ही जी बिर्याणी आहे ती 2 ते 3 स्टेपमध्ये होते, परंतु याची जी टेस्ट आहे म्हणजे एकदम नॉनव्हेजला तोडीची अशी ही टेस्ट आहे. कारण बिर्याणीची पद्धत जी असते ती थोडंसं आपण बिर्याणीमध्ये ग्रेव्हीसुद्धा करत असतो आणि त्या ग्रेव्हीसाठी आपण एक पुढे जाऊन आता मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हे सगळं छान मिक्स केल्यानंतर 5-10 मिनटं आपण बाजूला ठेवूयात, तोपर्यंत ग्रेव्हीचा मसाला तयार करूयात. तुम्ही पाहुणे येणार असतील तर बऱ्याच वेळा असं होतं की नॉन व्हेजिटेरियन लोकांच्या सोबत व्हेजिटेरियन लोकंसुद्धा बऱ्याच वेळा येतात आणि त्यांच्यासाठी आपल्याला सेपरेट काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही बिर्याणीची रेसिपी नक्कीच त्यांच्यासाठी ट्राय करू शकता. आणि हे आता चांगलं मिक्स झालं, त्यानंतर आता आपण थोडासा मसाला इथे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी तयारी करून घेतलेली आहे. इथे पॅनमध्ये 1 टीस्पून तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये पुन्हा खडे मसाले अगदी थोडे थोडे, 1 ते 2 तमालपत्र, हिरवी वेलची, दालचिनीचा 1 इंचाचा तुकडा, थोडेसे काळे मिरे आणि हिरवी मिरची स्लिट करून घेतलेली आहे आणि सोबतच 2 मीडियम साईजचे कांदे इथे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे लालसर होईपर्यंत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे हे कांदा स्लाइस ठेवण्याचं कारण असं आहे की आपल्याला आता हे नंतर सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि त्यामुळे इथे मी कांदा जो आहे अशा पद्धतीने स्लाइस करून घेतलेला आहे. तर कांदा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. असा झाला की यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक चिरलेला मस्त घ्यायचा आहे आणि बारीक नाही चिरला तरी चालतो कारण आपल्याला प्युरीज करायची आहे. तर फक्त बारीक टोमॅटो घेतल्याने किंवा बारीक चिरलेला टोमॅटो घेतल्याने इथे काय होतं की परतला लवकर जातो. टोमॅटो घातल्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, किंवा जर डायरेक्ट तुमच्याकडे लसणाच्या पाकळ्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि अर्धा इंच आलं घाला आणि हे चांगलं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला मॅश यामध्ये झाला की आता हे थंड करून मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
आता त्याच पॅनमध्ये मी ते बिर्याणी करायला घेत आहे, कारण ऑलरेडी आपण त्यामध्ये मसाला परतला आहे. तर 2 टेबलस्पून तूप आणि 1 टेबलस्पून तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आपण जो आत्ताच मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलेला आहे, कांदा टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती यामध्ये घालून आपल्याला थोडीशी परतवायची आहे. आता आधीच आपण हे जे सगळं वाटण आहे ते परतून घेतलेलं होतं, त्यामुळे फार याला परतवायची गरज नाही. परंतु आता आपण जे मॅरिनेशन केलेलं आहे ते यामध्ये तुम्ही बघाल तर भाज्या ज्या आहेत त्या कच्च्या आहेत. जर तुम्हाला असं असेल की नाही, मला आणखीन फास्ट ही बिर्याणी करायची आहे, तर या भाज्या ज्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत त्या थोड्याशा बॉईल करून तुम्ही घेऊ शकता. म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये थोड्या वेळ 2-3 मिनटं तुम्ही जर घातलं तर भाज्या चांगल्या ब्लांच होतात आणि त्यासुद्धा भाज्या तुम्ही इथे तशा करूनसुद्धा वापरू शकता. आता इथे मी घातलेल्या सगळ्या भाज्या कच्च्या होत्या, त्यामुळे याला मी साधारणतः 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ॲडजस्ट करायचं आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं की बिर्याणीमध्ये ग्रेव्ही बऱ्याच लोकांना जास्त आवडते, तर असं असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता आपला बिर्याणीचा खालचा मसाला जो आहे तो एकदम मस्त असा रेडी झालेला आहे. आणि आता जो राईस आपण बनवून घेतलेला आहे तो यावर आपण लेअरिंग करून घेणार आहोत. तुम्हाला लेअरिंग आवडत नसेल तर तुम्ही हे सगळं मिक्स करू शकता, परंतु लेअरिंगने तो छान बिर्याणीसारखा त्याला एक लुक येतो. तर 1 लेअर बिर्याणी इथे मी करते आहे, ज्यामुळे ती झटपट पण होते, फार तामझाम करण्याची गरज पडत नाही. आणि सगळा राईस जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला काय करायचा आहे, आता यावर पसरवून द्यायचा आहे. त्यानंतर यावर कोथिंबीर आणि पुदिना असेल तुमच्याकडे तर पुदिनासुद्धा घालायला विसरू नका, माझ्याकडे संपलेला होता. त्यानंतर थोडासा फ्राईड ओनियन, बिलिस्ता ॲक्च्युली बिर्याणीमध्ये घालतात, परंतु माझ्याकडे थोडासा फ्राय केलेला कांदा होता तो मी यावर घातलेला आहे. आणि आपल्याला मस्त असं तुपाची धार, जे साजूक तूप असतं ते तूप यावर मी घातलेलं आहे. आणि आता जर तुम्हाला आवडत असेल तरच ही स्टेप करा. यामध्ये मी थोडे कलर घातलेले आहेत, ज्यामध्ये पिवळा आणि हिरवा असे 2 कलर माझ्याकडे होते, तर ते कलर घातलेले आहेत. हे अगदी ऑप्शनल आहे, दुधामध्ये मिक्स करून मी घातलेले आहेत. नसेल तुम्हाला घालायचे तर तुम्ही स्किप करू शकता किंवा केसरचं दूध यामध्ये तुम्ही घालू शकता. आता याला साधारणतः 5 ते 10 मिनटं मंद आचेवर दम देऊन घ्यायचा आहे आणि इथे आपली सोया बिर्याणी तयार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे आणि दम पण त्याला चांगला आलेला आहे. तुम्ही हवं तर थोडंसं वजन वरती ठेवू शकता झाकणावर आणि जी आपली कढई आहे त्या कढईच्या खाली तवा घालूनसुद्धा याला 10 मिनटं चांगला असा दम देऊ शकता. आणि इथे तुम्ही बघाल तर आपली सोया बिर्याणी रेडी आहे. तर चला गरमागरम आपली सोया बिर्याणी सर्व करायला घेऊयात. बघा किती छान मोकळा असा राईस झालेला आहे, मस्त ग्रेव्ही आहे यामध्ये. तुम्हाला पाहिजे तर ग्रेव्हीचं प्रमाण तुम्ही आणखीन वाढवू शकता पाणी किंवा थोडंसं दही ॲड करून. तर अशा प्रकारे एकदम नॉनव्हेजला तोड अशी ही बिर्याणी आहे, खूप छान टेस्टी हेल्दी आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करायची आहे. आवडलं तर तुम्ही शेअर करणार आहातच. व्हिडिओला लाईक करत जा, आपल्या पेजला तुम्ही लाईक करून ठेवा किंवा फॉलो करून ठेवा, ज्यामुळे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईलच.
तर मी एन्जॉय करणार आहे ही सोया बिर्याणी, तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी सुद्धा आपल्या चॅनलवर मटन बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी आहे, भरपूर अशा रेसिपीज आहेत नॉनव्हेज, तर तुम्ही चेकआउट करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.